सारण गटारीचे काम न झाल्याने संतप्त नागरिकांनी केले रास्ता रोको आंदोलन. कबनूर येथील सत्यराज नगर भागातील नागरिकांनी सारण गटारीचे काम सुरू न झाल्याने कबनूर चंदूर मुख्य रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन केलं.
याबाबत अधिक माहिती अशी की येथील सत्यराज नगर, फरांडे मळा, लक्ष्मीनगर आदी भागातील सांडपाणी जाण्यासाठी सारण गटार केली आहे. मात्र काम पूर्ण न झाल्याने सांडपाणी लोकांच्या घराजवळ साठत आहे. यामुळे विविध प्रकारचे आजार उद्भवत आहेत. याबाबत ग्रामपंचायत प्रशासनाला वारंवार सांगून देखील काम सुरू न झाल्याने संतप्त झालेल्या नागरिकांनी थेट रास्ता रोको आंदोलन केलं. दरम्यान याबाबत माहिती मिळताच उपसरपंच सुधीर लिगाडे, ग्रामपंचायत सदस्य समीर जमादार, सुनीता आडके यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन रास्ता रोको आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. मात्र काम सुरू झाल्याशिवाय इथून हटणार नाही असा पवित्रा आंदोलकांनी घेतल्याने त्यांना माघारी परतवावे लागले. यानंतर कबनूर ग्रामपंचायतीचा जेसीबी आणून काम सुरू केलं. मात्र शेतकऱ्यांची कोणतीही संमती न घेतल्याने संतप्त शेतकऱ्यांनी पुन्हा काम बंद पाडलं. सदर आंदोलनात राजू शिरकुप्पे, आदम सुतार, संजय बसाटे, जुबेर कुरणे, इरफान शेख, अमर देसाई, नासिर खतीब, सावित्री हदिमाणी, वैशाली भोजने, शीतल भोजने, शर्मिला खामकर यांसह भागातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान शेतकऱ्यांची कोणत्याही प्रकारे परवानगी घेतली नसून चर्चा झाल्याशिवाय काम सुरू होऊ देणार नाही असा पवित्रा शेतकरी राहुल चव्हाण, संदीप चव्हाण यांनी घेतला.
गेली 40 वर्ष आमच्या इथं गटरी नाही आहेत. फंड निधी सगळे चालू आहेत. सगळीजण आश्वासन देतात, पण गटर करायला कोण तयार नाहीत. काम अजून चालू नाही. आम्हाला याच्यावर काहीतरी निर्णय पाहिजे, त्यात आणलंच पाहिजे. आम्ही सगळी निवडणुकीला येऊन जातात, कोपऱ्यापर्यंत हात जोडतात, पण काम कोण करत नाही.
महानकार्य न्यूजसाठी टिपू सनदीसह अजित लटके, कबनूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.